शहरामध्ये सुद्धा मी स्वारगेटला वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून काम केलेलं आहे क्राईम ब्रँचमध्ये. तर या ठिकाणी मुद्दाम मी माझी ओळख करून तो विषय नाही आहे, कारण क्राईमचे पत्रकार आमचे सगळे आमचे ओळखीचे असतात, काही ओळख नाही. तर या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी विशेष उपस्थित आहे तात्यांचे आहेत, इतिहास संशोधनामध्ये त्यांचं सगळ्यांना काम माहिती आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी स्टेजवर किंवा या ठिकाणी आलेले सर्व प्रमुख सरदार मंडळी जी महाराजांसोबत त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि पूर्ण भारतात काय जगात त्यांची नावं आहेत, त्यांचं सर्वांचं मी स्वागत करतो. पत्रकार बंधूंनो, त्याचप्रमाणे इंदलकर जे मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. आता मी काही जास्त सांगत नाही, परंतु आपल्याला माहिती आहे की
नेताजी कंक यांचे वंशज बंडूभाऊ कंक इथे उपस्थित आहेत. झुंजारराव मरळ जे किल्ले वेल्ह्याचे किल्लेदार होते, त्यांचे वंशज प्रदीपदादा मरळ इथे उपस्थित आहेत. हैबतराव शिळीमकर यांचे वंशज मंगेशराव शिळीमकर येथे उपस्थित आहेत. नंतर आपले कान्होजी जेधे यांचे वंशज इंद्रजित दादा जेधे येथे उपस्थित आहेत. या सर्व वंशजांच्या उपस्थितीमध्ये बाळासाहेब सनसांचं नाव राहिलं, म्हणजे ते फुलाजीराव सनसांचे वंशज बाळासाहेब सनस तसेच जैताजी कर्नावकांचे वंशज गोरख कर्नावके हे पण इथे उपस्थित आहेत. आज आपण ही पत्रकार परिषद एवढ्यासाठी घेतलेली आहे की जे येत्या 15 तारखेला जो जागतिक अभियंता दिन आहे, त्या दृष्टीने आपण काही अध्यक्षीय घोषणा करणार आहोत आणि अभियंता दिनी महाराष्ट्रभर जे काही कार्यक्रम करणार आहोत त्याबद्दल मी इथे माहिती आमचे ज्येष्ठ सल्लागार पांडुरंग तात्या आणि अशोकराव इंदलकर माजी DYSP साहेब हे करणार आहेत. त्याआधी पूर्वी मी बाळासाहेब सनसांना स्टेजवर येण्याची विनंती करतो आणि पुढचे सूत्र अशोकराव इंदलकर यांच्याकडे देतो.
असताना पण आपण टिकवलं आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे रायगड. आणि तो बांधला हिरोजी इंदलकरांनी. म्हणजे छत्रपतींचे निर्देश जसे होते त्या पद्धतीनं त्यांना बांधकाम त्या ठिकाणी घडवलं गेलं आणि ते बांधकाम एवढं अप्रतिम होतं की इंग्रजांना ते पाडावं लागलं नंतर, की याच्यातून प्रेरणा मिळू नये लोकांना. म्हणून महाराष्ट्रामध्ये जे काही बांधकामं झाले, अनेक किल्ले असतील की त्या त्या ठिकाणी हिरोजी इंदलकरांचा सहभाग होता, अनेक वाड्या असतील त्या ठिकाणी इंदलकरांनी त्यांचा कस जो आहे स्थापत्यशास्त्रातला हा त्या ठिकाणी लावला. आणि मग नंतरच्या काळामध्ये आज आपण स्वराज्य छत्रपतींनी निर्माण केलं, नंतर आपण काही वर्ष स्वातंत्र्यात गेलो आणि नंतर आज जेव्हा आपण 1947ला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आज आपण पाश्चात्य संस्कृती जी आहे किंवा पाश्चात्य शास्त्र जे आहे स्थापत्यशास्त्र त्याचा आपण अवलंब केला, परंतु आपलं पुरातन जे शास्त्र होतं तर तेही प्रगत आहे. आज 1000 वर्ष असतील, 1200 वर्ष असतील, काही मंदिरं आपण पाहतो, इमारती पाहतो, आजही त्या सुस्थितीमध्ये आहेत. आज तोफांनी जरी किल्ले पाडले तरी आज त्याच्या अजून काही असे आहेत की त्याच्यातून खूप प्रेरणा मिळते. त्याच्या.
नमस्कार, मी अशोक इंदलकर. मी नुकताच CIDमधून अपर पोलीस अधीक्षक म्हणून रिटायर्ड झालेलो आहे. आम्ही आता जे हिरोजी इंदलकर प्रतिष्ठान आहे आमचं जे स्थापन झालेलं आहे, छत्रपतींचे जे सेवक होते हिरोजी इंदलकर, तर त्या प्रतिष्ठानच्या वतीनं बऱ्याच शिवप्रेमी जे आहेत तिकडून आम्हाला कायम सजेशन आणि सूचना होत्या की या ठिकाणी तुम्ही काहीतरी स्मृतीस्थळ किंवा काहीतरी पुरस्कार सुरू करावा. तर त्या सगळ्याचा विचार करून आम्ही एक ह्या अभियंता दिनी हिरोजी इंदलकरांच्या वतीनं एक पुरस्कार आम्ही महाराष्ट्रासाठी देणार आहे आणि त्या पुरस्काराची रक्कम आणि हे नंतर निष्पन्न होईल, पण ती पुरस्कार स्मृतिचिन्ह पुरस्कार असे आम्ही देणार आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणची जी पायरी आहे, निष्ठेची पायरी आपण म्हणतो, त्या पायरीवर रायगडावर त्या ठिकाणी वज्रलेप करावा आणि त्या ठिकाणचं पायरीचं संवर्धन आधुनिक पद्धतीने करावं अशी एक विनंती आम्ही संबंधितांना करणार आहे आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहे.
रंग बलकवडे. आज सरदार हिरोजी इंदलकर प्रतिष्ठानच्या वतीने या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, हिंदवी स्वराज्याची शिवरायांची राजधानी रायगड, या राजधानी रायगडाची उभारणी, पुनर्बांधणी शिवरायांच्या कल्पनेप्रमाणे अगदी यशस्वीरित्या करणारे एक आदर्श आणि उत्कृष्ट दर्जाचे स्वराज्याचे अभियंता अशी हिरोजी इंदुलकरांची ओळख आहे. आज 350 वर्षानंतरही शत्रूच्या सगळ्या आघात सोसून निसर्गाशी संघर्ष करून रायगड उभा आहे. त्यांनी केलेली ती उत्कृष्ट बांधकामं हा त्याचा पुरावा आहे. त्या हिरोजी इंदुलकरांनी ज्यावेळेस शिवरायांकडं म्हणजे शिवरायांनी त्यांच्या त्या उत्कृष्ट कार्याबद्दल हिरोजींना विचारणा केली की आपल्याला मी काय बक्षीस देऊ, अशा वेळेस हिरोजींनी फक्त मागणी केली, सांगितलं, विनंती केली की एका तुमच्या पदस्पर्श होणाऱ्या पायरीला माझं नाव दिलं जावं आणि त्याप्रमाणे सेवेचे ठाई हिरोजी इंदलकर असं त्या पायरीवर शिलालेखात कोरलं गेलेलं आहे. ते हिरोजी इंदलकर प्रत्येक भारतीयांसाठी प्रेरणा आहे, अभियंत्यांसाठी प्रेरणा आहे आणि या अभियंता दिनानिमित्ताने हिरोजींचं नावाने एखादा उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अभियंत्याला पुरस्कार दिला जावा अशी प्रतिष्ठानची इच्छा आहे. त्याला माझा पाठिंबा आहे आणि सर्व ही जी काही शिवकालीन ऐतिहासिक घराणी इथं जमलेली आहेत त्यांचंही या गोष्टीत त्यांच्याबरोबर त्यांना शुभेच्छा आणि त्यांचं सहकार्य लाभणार आहे. धन्यवाद.